श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश तुमच्यासमोर दैवी शक्तीने आला आहे. चुकूनही याला दुर्लक्ष करू नका. जर का हा स्वामी संदेश तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत ऐकता तर स्वामी तुमची सर्वात मोठी इच्छा नक्की पूर्ण करतील. त्यामुळे या संदेशाला संपूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्यासोबत तुमच्या जवळच्या व्यक्तींना आपण नक्की हा स्वामी संदेश शेअर करा. जर का तुम्ही आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्याने तुम्ही आपल्या श्री स्वामी समर्थ परिवाराचा एक सदस्य बनाल. आणि जर तुम्हाला हा स्वामी संदेश मनापासून आवडला असेल तर याला लाईक करून शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लाख चुका करून पण मला समजून घेतले माझ्या स्वामींनी. आम्हा भक्तांना योग्य मार्ग दाखवणारे आमचे गुरु. प्रत्येक सकाळ ही कोणाचे ना कोणाचे नशीब उजळण्यासाठीच असते. ठेवायचा तो फक्त संयम. जीवनाच्या प्रत्येक समस्येत मार्ग दाखवता. तुम्ही जेव्हा काय करावे काहीही समजत नाही तेव्हा आठवता तुम्ही. तुमच्यासारख्या गुरूंना मिळून खरोखर धन्य आहोत आम्ही. लक्षात ठेवा, लोक आपल्या चांगल्या स्वभावाचा फायदा घेऊन त्यांच्या गरजा पूर्ण करतात आणि जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा त्यांच्याकडे फक्त कारणे असतात. ज्या लोकांसाठी तुम्ही महत्त्वाचे नाही त्या लोकांपासून पुढे निघून जा. तिथे थांबून उगाच स्वतःच्या सुखाला दुःखाचे आमंत्रण देऊ नका. श्री स्वामी समर्थ परमदयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वांचे सर्वतोपरी कल्याण होते. भावभक्तीने आर्ततेने हाक मारली असता ते तत्काळ होऊ देतात. ते स्मरगामी आहेत. भक्तांच्या संकटकाळी त्वरेने धावणारे श्री स्वामी समर्थांसारखे दैवत हे तुम्हा आम्हा भक्तांचे भक्कम आधार आहेत. नामाने पापी माणसे पुण्यवान बनतात. पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करते. वाया गेलेल्या माणसांना नाम ठारतो. नाम हा सर्व प्रार्थनांचा, सेवेचा, पूजेचा राजा आहे. नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही. नामाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे. संकटात जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचे की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत. चुकीसाठी क्षमा करण्याइतके चांगले जरूर व्हा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतके मूर्ख होऊ नका.
स्वामी माझा जन्म माझ्या हातात नव्हता ना माझा मृत्यू हातात आहे, पण त्यामधला हा आयुष्याचा खेळ मला तुमच्यासोबत खेळायचा आहे. काम माझं आणि नाव दुसऱ्यांचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहेत असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्याच हातात असतं. त्यावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजात हे असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा परिवत करून सिंह घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नाही नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचा भाग आहे. इतकं प्रामाणिक आयुष्य जगावं की स्वतः देवाने आपल्या प्रेमात पडलं पाहिजे. आणि एखाद्या गोष्टीची कल्पना जरी आपण आपल्या मनात केली तर ती गोष्ट अलगद देवाने आपल्या ओंजळीत टाकली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामीनामाची माळ जो जपतो त्याला मोक्ष मिळतोच. ज्याच्या मुखी स्वामींचे नाम त्याच्या आयुष्यात दुःखाचे काय काम. प्राप्तीच्या आनंदापेक्षा प्रयत्नाचा आनंद अधिक असतो. म्हणूनच म्हणतात की प्रयत्नांती परमेश्वर. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते. पाय देता देता सावरलो, कारण पाठीमागे ब्रह्मांड नायक स्वामी उभे होते. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआप किनाऱ्याला लागतो. स्वामी कृपा म्हणजे वेगळं काय सांगायचं. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा स्वामी कृपाचाच. मनापासून श्रद्धा असेल तर स्वामी दर्शन घेऊन जातात. संकटसमयी कोणत्याही रूपात मदत करून जातात. तुला साखर काय मीठ पण गोड लागेल, जेव्हा तुला माझ्या akkalkot च्या स्वामींचा वेळ लागेल. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. हे समर्था, माझ्या जीवनात येणारे नकारात्मक लोक व घटना यांना माझी परीक्षा घेण्यासाठी तूच पाठवत असतोस. माझ्यातील सकारात्मक अजून करण्यासाठी, माझी भक्ती अजून दृढ करण्यासाठी तूच ह्यांना पाठवत असतोस. हे आई, आज मला बाळांना ही समज दिली त्यासाठी तुझा धन्यवाद. विश्वास आणि आशीर्वाद कधी दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही शक्य करतात भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून.
प्रपंचात आपले कर्तव्य केले तर आम्हाला केव्हाही दुःख करण्याची वेळ येणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.